સરકારી અને ઉપસ્થિત બંધ અત્યંત મહત્વ સઘન દેશા મધ્ય જેથી ચર્ચા ચાલુ એ या फसण्याच्यासाठी आज आपण या ठिकाणी आलो मी किंवा सगळ्यांना धन्यवाद देतो या महत्वाच्या फसण्याच्या साठी सर्वच देशाला दे। तुम्ही दे, जागा केला लोकसभेमध्ये धैर्यशील माहिती आहेत राज्यसभेमध्ये मी आहे आणि आम्ही गेले तीन दिवस बघतोय की तिथे खासदार देशाच्या अनेक राज्याचे अहवाल भेटतात दुसरी काही चर्चा करत नाही तुमच्या गावाची चर्चा करत आणि विचारतात कि हे गाव आहे किती हे समन देशातल्या समंजस लोकांच्या लक्षात आले नाही या गावकऱ्यांच्या लक्षात कसं आणि तुम्हा सगळ्यांचं अभिनंदन हा देश करतोय याचा आनंद आम्हा सगळ्यांना आहे गाजलं कशातलं कर्वात झालेली निवडणूक आणि त्या निवडणुकीतून निकाल लागतात लोक निवडून येतात कधी भराम होतो काही तक्रारी येतात नाही असे नाही पण सवन देशाला सवन राज्याला निवडणुकीच्या संबंधीची आस्था ही असताना त्यांच्या मनात छमता काय येते याचा अर्थ आहे निवडणूक पद्धतीमध्ये काही सरकार निर्माण झाली आणि मतदार जो आहे त्याला खाशीही वाचत नाही म्हणजे काय आता आपण ई व्ही एमद्वारे हे मतदान घेतो तुम्ही वतन गाजता त्याच्यानंतर तुम्हाला कळतं आणि तुम्ही समाधानी होता मतदान झाले म्हणून पण काही निकाल असे आले की त्यामुळं तुमच्या मनात सरकार आणि एकट्या तुमच्या मनात नाही अनेक व्यवसाय लोकांच्या मनात सरकार आली ते अस्वस्थ झाले आणि याच्यात तुमच्या दुरुस्ती केली पाहिजे जगात काय केलं जात याचा विचार केला पाहिजे ही भावना लोकांच्या मनात निर्माण व्हायला आज जगाचा मोठा देश आहे अमेरिका अमेरिकामध्ये मत मसोफेची चाकल्या जात जगाचा लोकशाहीचा दुसरा मोठा देश इंग्लंड तिच्या मत मसोफेची टाकले जात युरोप खंडातले सगळे देश हे आपल्यासारखे एव्हीएमवर जात नाहीत अमेरिकेनं ना, आणि काही देशांनी एकेकाळी एव्ही विचार केला पण त्या सगळ्या देशांनी निर्णय घेतला की आता हे एव्ही नको काय असेल तर लोकांना मत फेटी टाकायचा अधिकार हा आपण दिला पाहिजे आणि त्यांचा दिला आता जग का असे आमचाच हात आमच्याकडे सरकारी आली त्या सारख्याच्या लोक अस्वस्थ काही गोष्टी दिसतात अर्थात जयंत तुम्हाला काही अखेरवारी सांगितली आणि त्याच्यामध्ये तुमच्या लक्षात आलं याच्यात काहीतरी गरज आहे आम्ही काय माहिती गोळा केली ती माहिती काय दिसते की लोकांनी मतदान केलं पण किती लोक निवडून आले ह्याचा आकडे त्या मतदानासारखे नाही आहेत आणि त्यामुळे साहजिकच लोकांच्या मनामध्ये ही मोठी सरकार आलेली आता ही गाजवायची असेल तर काय करता येईल एकच गोष्ट आहे की आता देशामध्ये निवडणूक पद्धती ज्या स्वीकारलेल्या आहेत त्याच्यामध्ये बदल केला पाहिजे आणि याच्याबद्दलची जागृती तुम्ही लोकांनी केली मला काही काही गोष्टीचं आश्चर्य वाटलं मी इथे यायचं ठरवलं चार सात दिवसाचं होईल आणि त्याचं कारण तुमचं मतदान झालं आणि त्याच्यानंतर तुमच्या मनात शंका आली आणि तुम्ही असं ठरवलं की आपल्या गावात हे मतदान आपण घेऊ ते अधिकृत नव्हतं सहसा जे नव्हतं तुम्ही गावाने वसून ठरवलं की असं असा पुन्हा एकदा मतदान वेगळ्या पद्धतीने करायचं आता आज तुमचा अधिकार होता पण हा निकाल तुम्ही घेतल्याच्या नंतर पोलीस खात्याने बंदी का कोणता कायदा असा आज या ठिकाणी मी भाषण करतोय तुम्ही ऐकताय उद्या खोलीस कच निर्णय घेतला की मी बोलायचं नाही आणि तुम्ही ऐकायचं नाही हे कुठला कायदा असं कुठं कायदा आहे आणि असं असताना तुम्हाला इथं जमायचंच नाही जमाव बंदीत तुमच्याच गावात तुझी गमतीची गोष्ट आहे ते या ठिकाणी का केलं हे मला समजत नाही तुम्ही पुन्हा मतदान तुमच्या समाधानासाठी हा करायचा निर्णय घेतला त्याला सरकारची बंदी कशी येऊ शकते आणि तुम्ही हे केलं म्हणून तुमच्या खचले भरले मला काही समजत नाही खतरा काही गुन्हा केला चोरी केली आणखी काय केलं त्याच्या खत्या भरा पण गावाने ठरवलं एका वेगळ्या दिशेने जायचं त्यासाठी खचर आणि ह्या खचला माझी गावचे सरपंच आहेत आपले आमदार जानकर आहेत या सगळ्यांना विनंती ही आहे याचा रेकॉर्ड तुम्ही आम्हाला द्या जमावबंदीचं रेकॉर्ड इथे काय जो प्रत्यक्ष बंदी करून काय निर्णय राबवला त्याची माहिती आहे रेकॉर्ड पोलीस खात्यात तुमच्या केलेली खत केस त्याच रेकॉर्ड या सगळ्या गोष्टी आमच्याकडे द्या आणि आम्ही या ठीक ठिकठिकाण नेणार नेणार कृती महाराष्ट्रात निवडणूक आयोग आहे त्यांच्याकडे तुमची तक्रार राज्याच्या मुख्यमंत्र्याकड देऊ देशाच्या प्रधानमंत्र्याकड देऊ देशाचे केंद्रीय निवडणूक आयोग त्यांच्याकडे सुधारले हे कशासाठी आपण म्हणतो की महत्वाच्या मिळाल्याचं दुःख नाही काल सोकावतो निवडणूक यांच्या काल एकदा सोपवला की तुम्हाला सर्वांच्या अधिकारावर संकट आल्याशिवाय राहणार नाही आणि सगळी माहिती द्या आणि शक्य असेल तर तालुक्याच्या सगळ्या गावात ठराव करा की आम्हाला मतदान नको आणि आम्हाला जुन्या पद्धतीने निकाल पाहिजे आणि त्या ठरावची फेर उत्तर आमच्याकडे द्या ते आमच्याकडे देश आम्ही लोक त्या संबंधी कुठं फोसवायचं त्या ठिकाणी ते होत हे मी बोललो तर काल मुख्यमंत्र्यांनी मला सल्ला दिला त्यांनी असं सांगितलं की फळसाहेबांनी हे करणं योग्य नाही काय चुकीची बसली की तुमच्या गावी येणं चुकीचं आहे तुझं म्हणणं ऐकून घेणं चुकीचं आहे काही पद्धतीच्या उद्देव लोकांच्या सरकार ते सरकारची माहिती घेऊन त्याचं निर्धार करण्याच्या दे उद्दलची काळजी घ्यावी हे चुकीच आहे शेवटी लोकशाही कशासाठी लोकांचे काधिकारच आहेत आणि ते अधिकार जतन करण्याच्यासाठी काय अडचणी येत असतील तर लोकप्रतिनिधीने त्याच्या विरुद्ध आवाज उठवला पाहिजे મુખ્યમ વિનંતી કરતો શંકા શંખ કરાયું કે જેને નિવડક યંત્ર ગેરવિશ્વાસ હા જનતા ભૂમિકા એટલા માટે રાજકારણ हे सुद्धा काही करायचं नाही आणि मी सांगतो स्वच्छ ठराव करा आम्ही ही सगळी माहिती राज्य सरकार केंद्र सरकार निवडणूक आयोग यांच्याकडे देऊ शक्य झालं आणि मुख्यमंत्र्यांनी मान्य केलं तर मी त्यांना विनंती केली की तुम्ही स्वतःच्या गावात या लोकांचं म्हणणं ऐका महिलांच्या म्हणण्यात का आणि त्यांच्या म्हणण्यात तच असेल तर ते दुरुस्त करायच्या संबंधी त्यांना सरकार द्या हा आग्रह मुख्यमंत्र्यांच्या करायला माझी किंवा उत्तम उत्तमांची किंवा धैर्यशीलची अजिबात आमची अडचण नाही या गोष्टी आम्ही करायला तयार आणि हे गोष्टी अत्यंत महत्वाच्या म्हणूनच आम्ही सगळेजण आज या ठिकाणी आलेले आज पार्लमेंट चालू आहे आता इथून आणि पुण्यात जाऊन मुंबईला जाऊन पार्लमेंटमध्ये जाऊन हा विषय आज तुमच्या गावामध्ये काय चर्चा झाली हे कोणतरी आमच्या वतीनं त्या ठिकाणी मांडेल आणि या प्रश्नाला वाटप होते हे सबद्दलची काळजी घेऊया मी जाणकरांना धन्यवाद देतो गेले काही दिवस त्यांना झोप नाही काही झाल्या तर तो हा झुद्धा म्हणतात मला माहिती नाही रात्री झोपत काय बोलतात तर माझी खात्री आहे या खर्चाची सरवणूक झाल्याशिवाय आमचा हा घरी स्वस्त बसणार नाही आणि तुम्ही त्यांना स्वस्त बसून देणार नाही ही <coughs> अवस्था त्यांची आहे आणि त्याबद्दल त्यांना मला फसूनचा मी धन्यवाद देतो मी काही अधिक बोलून विचार करत नाही इथं आल्याच्या नंतर माझ्या आत्ता लक्षात आलं ते एकदा लोकसभेला मी उभा आणि तुम्ही मला मत दिली मी मत मागायला सुद्धा आलो न मागच्या तुम्ही मत दिली कारण मालखी रस्त तालुक्यावर विजयदाच्या नेतृत्वाखाली प्रचंड मत त्या काळामध्ये मला मिळाली होती हे गाव सुद्धा अफवाद नसतात आणि तेव्हा मस्त दिली त्याच्या अंगात उशीरा करण्या मी आज या ठिकाणी मानतो सुवा सर्वांची रजा घेतो आणि या कामाला आम्ही उत्तम मिळाल्याशिवाय आम्ही स्वस्त असणार नाही ही खात्री अफ देतो आणि आपल्या सगळ्यांची रजा घेतो जय हिंद जय गरजा हिंदुस्तान चॅनलला सबस्क्राईब करा आणि ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी बेल आयकॉनवर प्रेस करा